खासदार निलेश लंकेच्या पीएवर हल्ला करण्यात आलेला. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी. राहुल जावरेंची गाडी फोडून मारहाण करण्यात आलेली आहे. हल्ल्यात राहुल जावरे किरकोळ जखमी झालेत. पारनेरमध्ये लंके आणि विखेंच्या कार्यकर्त्यांचा हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळालाय. पारनेर पोलीस स्टेशन मधील ही घटना आहे. आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. खासदार निलेश लंकेच्या पीएवर हल्ला करण्यात आलेला आहे आणि या गाडीची दृश्य, याच गाडीत त्यांचे पीए होते आणि या गाडीवरच खरं तर हल्ला झालेला आहे आणि त्यांना देखील यावेळी त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्यावेळी ते किरकोळ जखमी झाल्याची माहिती मिळते. राहुल झावरेंवर जीवघेणा हल्ला या ठिकाणी झालेला आहे आणि ज्या गाडीत ते होते त्या गाडीची दृश्य देखील आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळतात. झी चोवीस तासवर एक्सक्लुसिव्ह दृश्य. हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी झालेला होता. पारनेरमध्ये लंके आणि विखेंच्या कार्यकर्त्यांनी हाय व्होल्टेज ड्रामा झाल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळते. पारनेर पोलीस स्टेशन मधील ही घटना आहे आणि लंकेच्या पीएवर यावेळी हल्ला करण्यात आला. जीवघेणा हल्ला राहुल झावरेंवर झालेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य सध्या स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पारनेरमध्ये लंके विखेंच्या कार्यकर्त्यांचा राडा झालेला आहे. राड्याची दृश्य सध्या स्क्रीनवर आपण पाहतोय. पोलीस देखील इथं उपस्थित आहेत. दोन्हीकडून पोलीस जे आहेत हा राडा सावरण्याचा प्रयत्न करतायत. मात्र आपण जर पाहिलं तर दोन्हीकडचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आपल्याला दृश्यांमधून पाहायला मिळतंय. जीवघेणा हल्ला लंकेंच्या पीएवर झालेला आहे. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. हल्ल्यात राहुल झावरे किरकोळ जखमी झालेले आहेत. राहुल झावरेंवर जीवघेणा हल्ला यावेळी झालेला आहे आणि ज्या गाडीवर हल्ला झालाय ती त्या गाडीची दृश्य देखील आपण सध्या स्क्रीनवर पाहिलेली आहेत. ही मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. सध्या पोलीस स्टेशनमध्ये पारनेरचा हा हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळतोय. मोठी बातमी आताच्या क्षणाची आपण पाहतोय. पारनेरमध्ये लंके आणि विखेंच्या कार्यकर्त्यांचा हा ड्रामा पाहायला मिळालेला आहे. पोलीस स्टेशन मध्येच ही घटना घडलेली आहे. तर लंकेंच्या पीएवर देखील हल्ला करण्यात आलेला आहे. हाय व्होल्टेज ड्रामा पारनेर मधून आपण पाहतोय. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. विखेंच्या कार्यकर्त्यांचा हाय व्होल्टेज ड्रामा सध्या पाहायला मिळतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी दत्तात्रय गडगे. दत्तात्रय, नेमकं काय घडतंय तिथं?
मॅडम, पारनेर तालुक्यामध्ये गोरेगावला विखे आणि लंके कार्यकर्त्यांमध्ये थोडासा किरकोळ वाद झाला आणि त्या वादातून पुढे त्यांचं भांडणात स्वरूप रूपांतर झालं. ते भांडण त्या ठिकाणी मिटल्याचं समजलं, परंतु राहुल झावरे म्हणून लंके निलेश लंके यांचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांना पारनेरच्या आंबेडकर चौकात आल्यानंतर माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव आवटी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केल्याचं समजतंय आणि राहुल झावरे यांना सध्या अहमदनगर येथील रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे.
हम्म हम्म बरं
त्यानंतर पारनेर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा सध्या या ठिकाणी लंके आणि विखेच्या कार्यक्रमामध्ये वाद चालू आहे.
बरं यावेळी दत्तात्रय, ज्या ज्यांनी हल्ला केला त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय की नाही?
ताब्यात घेतलं मॅडम त्यांना.
बरं, नेमकं का वाद झाला होता?
निवडणुकीचा काहीतरी वाद होता, जुना वाद, त्याच्यातून हे झाल्याचं समजतं.
हम्म. निश्चित. आता सध्या घटनास्थळी काय सुरू आहे?
घटनास्थळी सध्या पारनेर पोलीस स्टेशनला विखे आणि लंकेंचे समर्थक मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी जत्रेचं स्वरूप निर्माण झालेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा या ठिकाणी काही प्रमाणात धक्काबुक्की आणि मारामारीचं स्वरूप निर्माण झालं होतं.
हम्म. हम्म.
पोलिसांनी नंतर कंट्रोल केलं आणि पारनेर पोलीस स्टेशन परिसरामध्ये सुद्धा एक गाडी फोडण्यात आलेली आहे, तिच्यावरती सुजय पर्व असं लिहिलेलं आहे.
पोलीस स्टेशन मध्ये जी गाडी फोडण्यात आली ती गाडी कोणाची आहे?
पोलीस स्टेशन समोर फोडण्यात आली, ती गाडी कोणाची हे समजू शकलं नाही, पण त्याच्यावरती सुजय पर्व असं लिहिलेलं आहे.
निश्चित. पारनेर स्टेशन मध्ये पोलीस स्टेशन मध्ये हा ड्रामा सुरू आहे का?
पारनेर पोलीस स्टेशनच्या बाहेर हा ड्रामा सुरू आहे.
हा,
पारनेर पोलीस स्टेशनच्या बाहेर लेफ्ट साईडला हा ड्रामा सुरू आहे.
निश्चित. धन्यवाद दत्तात्रय ताजा अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास आपण पाहतोय विखेंच्या आणि लंकेंच्या कार्यकर्त्यांमध्ये हा हाय व्होल्टेज ड्रामा पोलीस स्टेशनच्या बाहेर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.